LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शेवाडे अंगणवाडी भरती घोटाळा प्रकरणात पोलिसांची दिरंगाई, दोषी अधिकाऱ्यावर गुन्हा कधी? शिंदखेडा पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे येथील अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेत बनावट शिक्के व बनावट नियुक्तीपत्रांच्या आधारे महिलांची आर्थिक फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी शिंदखेडा तालुका पोलीस स्टेशनकडे करण्यात आली असतानाही अद्याप ना गुन्हा दाखल झालाय ना अटक करण्यात आली आहे. यामुळे पोलिसांच्या दिरंगाईंवर तीव्र प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणी महेंद्र गोकुळ पाटील, सोनू फौजी, राहणार चिमठाणे, तालुका शिंदखेडा यांनी सविस्तर तक्रार अर्ज सादर केला आहे. तक्रारीच्या अवलोकनातून शेवाडे अंगणवाडी सेविका भरतीमध्ये बनावट शिक्क्यांचा वापर करून बनावट नियुक्तीपत्र देत आर्थिक फसवणूक झाल्याचं स्पष्ट होत आहे. या फसवणुकीस तत्कालीन बालविकास प्रकल्प अधिकारी रवींद्र शिवाजीराव मराठे सध्या सेवानिवृत्त आहेत, ते जबाबदार असल्याचं निदर्शनास आलं आहे. तक्रार अर्जाची प्रत जोडूनही अद्याप पोलिसांकडून ठोस कारवाई न झाल्यानं प्रशासनाची बदनामी होत असल्याचा सूर आहे. चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जोर धरत असताना तक्रारदारांनी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी धुळे यांच्या दालनात आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून तक्रारदारास आत्मदहनापासून परावृत्त करणे व कायदेशीर प्रक्रिया तत्काळ सुरू करणे ही प्रशासनाची जबाबदारी असल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. दरम्यान तक्रार असूनही एफ आय आर का नाही, दोषी अधिकाऱ्यांवर अटक कधी, असा थेट सवाल शिंदखेडा पोलिसांकडे केला जात असून या प्रकरणात तत्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे. मुख्य संपादक भूषण पवार.